उपयोगी असला तर उपयोगात आणायचा हे भारतीय पक्षाचे नेहमीचं धोरण आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाची उपयोगिता संपली आहे. त्यामुळे उपयुक्तता संपली की माणसं विसरून जातात. प्रभू श्रीरामांनी अयोध्या भूमीत आशीर्वाद हा इंडिया आघाडीला दिला, त्यामुळे आमचे श्रद्धा आहेत. पण अजित पवार गट या स्थितीतून आणि दुःखातून कसे सावरतात याकडे महाराष्ट्र बघत आहे. मोदी सरकारने मॅजिक आकडा हा पूर्ण केलाय, त्यामुळे एका खासदाराला महत्त्व पाहता राहिले काय आणि गेले काय. अजित पवार गटाची मजबुरी आहे, यांना सत्तेसोबत राहावंच लागेल. धरलं तर चावतं आणि सोडलं तर पडतं अशी अवस्था अजित पवार गटाची झाली आहे. सुख के सब साथी दुःख में ना कोई आता. जेडीयू आणि चंद्रबाबूंचा दुःखात कोण राहील हे येणारा काळ सांगेल. चंद्राबाबू नायडूला एकच कॅबिनेट मंत्री मंत्रिपद देऊ बिना पाण्याने हजामत केली आहे. पुढे काय काय होते ते पाहू. तिसऱ्यांदा शपथ घेताना मोदींनी पुढल्या काळात दोन मित्रपक्षाचा पक्ष फोडला नाही आणि वाटाण्या अक्षदा दाखल नाही तर नवल वाटू नये. जेडीयू खूप अपेक्षा होत्या, आता मोदी सरकार जे ते घेतील, नाहीतर तेही मिळणार नाही. उद्या आणि चंद्रबाबू आणि जेडब्ल्यू ची पार्टी घडू नये. पुढील 6 महिन्यात काय होते, कोण्या दिशेने सरकार जाते हे पाहू. आम्ही विरोधात आहोत, विरोधी पक्ष म्हणून आमची जबाबदारी पार पाडू. अजित पवार गटाबद्दल दुःख वाटेल, त्याची स्थिती अत्यंत वाईट झाली आहे. सुरुवात झाली आहे, सरकार कुठल्या दिशेने जाते हे त्या काळात दिसेल. तसेच पुढं कसं चालतं यावर आमचं लक्ष असेल.
शपथ घेणार आहे, पंतप्रधान देखील शपथ घेणार, मात्र अजित पवार गटाचं कोणतंही खासदार आज मंत्रिपदाची शपथ घेणार नाही.
भारतीय जनता पक्षाचं नेहमीचं धोरण आहे, उपयोगी आहे तोपर्यंत उपयोगात आणायचं, ते निरुपयोगी झालं की काढून फेकायचं. आता राष्ट्रवादी अजित पवार गटाची सध्या ही स्थिती आहे, त्यांची उपयुक्तता संपली आहे हे भारतीय जनता पक्षाने ठरवलं. त्यामुळे उपयुक्तता संपली की माणसाला डस्टबिनमध्ये जातात. मला वाटतं अशी काही परिस्थिती त्यांच्यावर येऊ नये, ईश्वर आणि प्रार्थना आहे. कारण अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांनी त्या जिल्ह्यामध्ये आशीर्वाद महा इंडिया गठबंधनलाच दिला आहे. त्यामुळे आमची श्रद्धा आहेच तिथे, ते दिसून पडतं. त्यामुळे ती स्थिती त्यांची येऊ नये, ईश्वर करो. पण या परिस्थितीला ते कसे सामोरे जातात, या दुःखातून ते कसे सावरतात हे महाराष्ट्र बघतोय.
हो, प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल अशा प्रकारची चर्चा सुरू होती, मात्र अचानकपणे राज्यमंत्र्यापर्यंत येऊन पोहोचलं राज्यमंत्री.
नाही, आता हे खासदार काय करणार? सध्या त्यांना जो मॅजिक आकडा आहे तो पूर्ण केला आहे. त्यामुळे आता यांना हे राहिले काय ना गेले काय, यांचं आता इनकी मजबुरी आहे, यांना सोबत राहावंच लागेल. जाणार पुढे जाऊन? इकडे येऊ शकत नाही परत आणि तिकडे दुखावू शकत नाही. म्हणजे दोनही गोष्टी आहेत आता की धरलं तर चावते आणि सोडलं तर पडते, अशी अवस्था सध्या त्यांची आहे.
अजित पवार गटाने कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी केली होती, मात्र राज्यमंत्रीपद देण्यात.
काय एका खासदारावर कशाला देते? आता जे ज्या ज्या त्यांची जेवढं हे आहे तेवढं पाहूनच देणार ना. जे झिरोवर तर काय मिळायचं नाही, पण एक वर काय मिळणार? तर एक वर राज्यमंत्री ती चांगली आहे, ते आनंदाने स्वीकारायला पाहिजे. जो मिला वो खाओ अशी परिस्थिती आहे आता सध्या.
भाऊ, लोकसभेचा प्रचार पाहिला तर भाजपाने मुस्लिम आरक्षणाला थेट त्यांनी विरोध केला, मात्र तेलगू देसम पक्षाने थेट जाहीर केले की त्यांचं मुस्लिम आरक्षण कायम ठेवतील.
ते आता पाहू पुढे काय होत आहे.
त्यांचाच घटक पक्ष आहे.
सगळ्यांना सुख के सबसाथी सगळ्यांना घेतलं आहे. आता दुःखमय कोण राहील, दुःखमय ना कोय, आता कोण राहील यांच्या दुःखात उद्या त्या जेडीयूच्या आणि नायडूंच्या, तर हे येणारा काळ सांगेल. कारण जेडीयूला तर एकच कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री दिला आहे, म्हणजे अक्षरशः बोळवण केली त्यांची, बिना पाण्यानं हजामत करतो तशी केली आहे, भादरवली आहे. हे पुढे पुन्हा काय काय होतं ते पाहू. आज तिसऱ्यांदा शपथ घेत असताना भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधानांनी या दोन लोकांना उद्या वाटाण्याच्या अक्षता नाही लावल्या 6 महिन्यात किंवा यांचा पक्ष फोडला नाही तर नवल वाटू नये असं मला वाटतं.
शेवटचं भाऊ, नारायण राणे यांचं यादीमध्ये नाव नाही आलं, एवढे सिनियर नेते आहेत.
वो हिंदी में बताइए, हिंदी में बताइए भैया, मैं हिंदी में बताइए, क्या कहेंगे आप आज मंत्रिमंडल है?
हाँ नहीं, देखिए, ये मंत्रिमंडल जो गठन बना है ये कोई ज्यादा दिन चलने वाला मुझे नहीं लगता है. एक तो जोड़ तोड़ ये बनाकर जिनको बड़ी आशाएं थी उनको क्या दिया है तो सब देख रहे हैं. जेडीयू को एक कैबिनेट दिया गया, बहुत सारी थी कि 4 पोर्टफोलियो मिलेंगे, कैबिनेट मिलेंगे, ये मिलेगा, स्पीकर मिलेगा, वो हम मांगेंगे, सब सब कुछ बातें चल रही थी. अब ये उन्होंने पाठिंबा दे दिया, उन्होंने सपोर्ट दे दिया. अब जो देंगे वो लेंगे, नहीं देंगे तो वो भी नहीं मिलेगा. वो अब तोड़ फोड़ की राजनीति शुरू हो गई है. हो सकता है कि कल जेडीयू और चंद्रबाबू की पार्टी ये दोनों बाबू को काबू में रखने के लिए इनकी पार्टी न तोड़ दे, ये भी आने वाले दिन में हो सकता है. तो हम देखेंगे ये आगे के 6 महीने क्या होता है और किस दिशा में सरकार जाती है. हम तो विरोधों में है, विरोध में हमारी भूमिका देश की जनता के लिए हमारी भूमिका जो है, हमारे हिस्से में जो आया है, हम लोग अच्छी तरह से निभाएंगे।
एनसीपी के बारे में क्या कहेंगे उनको?
एनसीपी तो बड़ा मुश्किल काम हो जाएगा उनका, बड़ी तकलीफ की बात है। अब उनकी ऐसी स्थिति कि जो मिलेगा तो लेना पड़ेगा, नहीं तो ये नहीं। वो पकड़ा तो काटता है, छोड़ा तो भागता है। क्या करेंगे बेचारे? एक खासदार पे क्या नाचे? वो बहुत मुश्किल में है। उनके दुख में हम लोग सहभागी है। बड़ा दुख लगता है अजित पवार गुट का कि उनकी स्थिति जो इतनी बदतर कर दी कि हमारे जैसे लोगों को बड़ा महाराष्ट्र के अस्मिता को देखते हुए बड़ा दुख होता है।
मंत्रिपद वाटप बघता पुढच्या काळामध्ये काही फाटाफूट होण्याची शक्यता
ते आता पाहूया। आता आज तर सुरुवात झाली आहे, काय होईल, कुठल्या दिशेने जातील. त्यांचा एजेंडा वेगळा, चंद्रबाबूंचा एजेंडा वेगळा आहे, जेडीयूचा वेगळा आहे, त्याचा आरक्षणाचा विषय वेगळा आहे. हे सगळं जे आहे ते पुढे कसं चालतं यावर आमचं लक्ष आहे।